गाईस सगळं पहिल्यांदा गेला बाबू पाण्यामध्ये. बाबूचा फर्स्ट व्हिडिओ असेल ही जी स्विमिंग पूलमध्ये मजा करते.
उडी मारते डायरेक्ट.
डुबलं पाण्यात, हँडल कर, पकड. ए बाबू काय करते तू बच्चू? मजा आली रे तुला? मम्मा आहे. सावली थांबलेलं वहिनी बाबूला घेऊन आणि ते एसके उतरते. चल उतर
काय बोलतो ते?
उतर.
स्वराज पाण्यात ठेवून देते पप्पा. शारू रडतो बा, डॅडू रडतोय. बाबू पप्पी दे घे.
गुड मॉर्निंग बाबू. एवढा लवकर उठवलं ना बिचारा, वैतागलाय. चल चल चल. का देव
हे घे बाबा आमचं शारू.
हे बाबू काय बा?
या ऑर्डरवर ना आणि बोलले मच्छी फ्राय कर, तर फटाफट केली. रेसिपी दाखवली नाही, खूप दिवस झाले तुम्हाला. खाऊन बघ कशी वाटते.
मस्त आहे. आणि आम्ही चाललोय उद्या फिरायला Lonavla. एकदम मस्त आहे कपलसाठी. काय बोलतात, विला तर नाही बोलू शकत आपण त्याला, रूम्स मध्येच आहे. स्विमिंग पूल पण आहे आणि टेंट पण आहे.
रेसॉर्ट आहे.
लय भारी आहे.
तर ना बाबूचे पहिले कपडे भरून घेते, पहिले बाबूची बॅग भरते, कारण की त्याचं इम्पॉर्टंट आहे. आपलं काय कपडे आपण कुठे पण घेऊ शकतो नेहमीसारखेच. तर चला मग पटकन बाबूचे कपडे भरते आणि तुम्हाला दाखवते. बाबूला ना फर्स्ट क्रायवर भरपूर कपडे आलेले आहेत नवीन नवीन.
आणि आम्ही शॉपिंग केली काल.
आम्ही काल शॉपिंग केली पण बाबूला काहीच नाही घेतलं. ठीक आहे, अजून शॉपिंग बाकी करायलाच लागेल ना.
मला घेतला आणि मग
तसा मिरचीचा ठसका आहे म्हणून तर खिडक्या उघडलाय संध्याकाळच्या टाइम.
बघ ठसका.
तुम्ही नव्हते मग अशी बाबू तुम्हाला आवाज येत होता, बाप्पा पप्पा.
हा आणि बँड
त्याला तिकडे एक गाडी दिसली, त्याला वाटलं तुम्हीच आहेत.
मी येणार होतो खरं तिकडे.
तरी आम्ही तिकडे नसतोच, मग तुमचा पोपट झाला असता.
मी गाडी टाकणार होती, पण आणणार होतो गाडी.
इथपर्यंत दलदलमध्ये गेले असते तुम्ही आता.
हा थार.
गाईज घरी आलो आणि घरी आणलेली मच्छी गेलेली ऑर्डर करायला. नंतर मच्छी फ्राय केली आणि झटका ठसका लागलाय मच्छीचा.
आणि झटका लागलाय, ठसका.
मस्त मिरची वगैरे फ्राय करून दिलाय. आणि याच्यामध्ये बोंब.
पडे पडे.
सोरू तुला गरज आहे का रे मस्ती आमच्या मध्ये मध्ये यायची? मस्ती कशाला करतो? खाना.
काय खाऊ ते समजत नाही. हे काय आहे?
बोंबील एक रवा नव्हता म्हणून तो तवा फ्राय केलाय, पण तो पिचकला अख्खा.
भारी लागतं.
जीप का काढायचे विषय.
बरं नाही.
स्वरू स्वरूसाठी आम्ही रोज हे गाणं लावतो संध्याकाळ सकाळचं. आणि स्वराजची ना एक बॅग आहे ज्याच्यामध्ये ना फर्स्ट क्रायचे आखी कपडे आहेत. तर थोड्याने ओपन करून दाखवते त्यातले कोणते कोणते घ्यायची, बॅग पॅक करायची. ब्लॉग
तर एसकेने ना पूर्ण आवरून घेतला, भांडी वांडी घासून झाले सर्व, जेवण पण झालं. सर्व उद्या चाललो फिरायला आणि आता बॅग पॅकिंग तर बाकी आहे थोडंसं. आता एसके थोड्याने बॅग पॅकिंग.
कुठे जायचं असतं ना झोपच येत नाही. काय कुठे जायचं असतं ना झोपच येत नाही.
हा हा दुपार झाली तू.
अरे कुठे पण असेल तर माझी बाबूची तर पहिले फक्त आपल्याच बॅगेचं टेन्शन आहे. आता पहिले बाबूची भरून ठेवली, माझी नाही भरली अजून.
हम्म.
असं वाटतं का काय असतं मच्छीचा आहे ना वास येतो.
पण एवढं का तिथे उद्या काय वार आहे?
मच्छीचा असेल तर थोडासा गॅस बीस धुवायला लागतो ना.
हम्म, आता धुवून घेतलं पूर्ण, एसकेने पूर्ण आवरलं.
लोक परत कमेंट करतात ना अशीच गेली.
आणि हां काय एवढ्या कमेंट्स आम्ही लक्ष द्यायचं नाही. आणि तुम्हाला आता बॅग पॅकिंग दाखवतो बाबूला आणि आईला पण घेऊन आलो आहे, कारण मदतीला एसकेच्या थोडीशा बॅग पॅकिंग करायला लागेल.
दुपारी ना मच्छी गेली ना हातापासून अशी आगातच होते ते हिरव्या मिरचीमध्ये हात टाकलं ना वाफच होते.
हा ना, ते आपल्या बेडरूममध्ये सांग ना. आवाज येतोय. गुड मॉर्निंग. बाबूला एवढा लवकर उठवलं ना बिचारा, वैतागलाय. चल चल चल, का देव
हे ये बाबा आमचं शारू.
हे बाबू काय बा हे बा तर अरे एसके आणि आई आता खाली माझा मित्र आणि वहिनी आलेला आहे. तर आपण निघूया पहिल्यांदा पटकन डायरेक्ट आता जाऊया नॉनस्टॉप लोणावळा. अगोदर थांबू, नाश्ता करू, भूक लागली पहिले, आणि नंतर मग बाकीचा सफर पूर्ण करूया. चलो let's go.
झाले
नाही, कोमल कुठे आहे? कुठे आहे?
आता चेंज झाले मिस्टर काय Sameer and Missus Pooja, new blogger coming soon.
चेंज केला का? Common
आणि त्यांच्यासोबत बाबू पण आहे आमचा.
समीर फक्त काय बोलेल माहितीये का?
Hi guys,
Hi guys.
Hi guys.
bye guys, good night guys.
त्याच्या पुढे त्याचा ब्लॉग संपेल अँड आणि स्टार्ट तीच असेल.
आता लोणावळ्याला पोहोचलो आम्ही. सो आता आम्ही भारी वाटतं आज, मोसम पूर्ण रस्ता खाली आहे आज.
म्हणून इतर दिवशी जायचं कधी पण.
कधी कधी.
ठीक आहे, आम्ही फायनली आलेलो आहे आणि होऊन आहे आता सावली थांबलेलं आहे वहिनी बाबूला घेऊन. आणि ते एसके उतरते, चल तर
काय बोलतो ते
उतर, खालते नाही दिसत काय.
खाली खालचं नको दाखवू. Hi guys, hi guys.
तर
फायनली आम्ही गाईस पोहोचलेलो आहे लोणावळ्याच्या रिसॉर्टमध्ये, जे की नाव आहे स्वप्ना सृष्टी रिसॉर्ट. खूप सुंदर आहे. आणि ते आलेलं आहे. तर बाबूला तर मला वाटलं की बाबूला पाण्याला बघून घाबरेल, त्याला फर्स्ट टाइम आम्ही घेऊन आलो इथं म्हणजे स्विमिंग पूलमध्ये, तर तो बिलकुल घाबरला नाही आणि त्याला उतरायचं पण एकदम ऊन पडलंय. दोन तीनचा टा एकचा टायमिंग आहे, बोलली तीन वाजता आम्ही नम इथे येणारच शंभर टक्के. आणि आतमध्ये रूम्स बघितले, रूम्स एवढं क्लीन आणि सुंदर आहेत ना, आणि एकदम ॲस्थेटिक रूम आहेत. तर तुम्हाला दाखवते, चला मग.
बाटप पण आहे
सगळ्यात बेस्ट म्हणजे बाथटबवाले रूम आहे.
आणि स्विमिंग पूल पण आहे, खूप मस्त आहे स्विमिंग पूल, मोठा आहे आणि ते छोट्या पोरासाठी.
त्यांनी स्वप्ना दीदीने माझ्यासाठी अवेलेबल करून दिलं. ॲक्च्युली नव्हते होत विकेंडचे वगैरे, तर सध्या बुकिंग चालू आहे भरपूर. तर चला मग दाखवते तुम्हाला पहिले.
हम्म.
तर याला पूर्ण असा टेंटचा शेप दिल्यामुळे आपल्याला असं वाटतं की आपण टेंटमध्ये चाललोय. आणि इतकं सुंदर आतमध्ये आम्हाला दाखवतो. तर रूम बघू शकतात तुम्ही किती क्लीन आहे आणि मस्त एकदम. तर चला मग आतमध्ये तुम्हाला दाखवते. आणि इकडे तुम्हाला फ्रीज पण दिलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही सामान ठेवू शकतात, बॉटल वगैरे. आणि आता ह्या ब्लॉगमध्ये तर तुम्हाला पूर्ण रेसॉर्टच बघायला मिळणार आहे, आमचं एन्जॉयमेंट, परत आम्ही बाबूला कसं फूड आम्ही अरेंज करतो आणि आम्ही काय काय एन्जॉय करतो तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये नक्कीच बघायला भेटेल. सो बघू शकतात बाथरूम पण एकदम सुंदर आहे, खूप मोठा बाथरूम ॲक्च्युली. आणि ह्याला पण शेप बघा कसा दिला आहे, व्ही शेपमध्येच केलेला आहे, म्हणजे टेंट शेपमध्येच दिलेला आहे आणि बाथटब दिलेलं आहे.
आणि आहे बाट
तर ह्याच्यामध्ये पण आम्ही बाबूला फर्स्ट टाइम उतरवणार आहे थोड्या वेळाने, तर मजा बघा तुम्ही नक्कीच, ब्लॉग कंटिन्यू बघा. आणि तुम्हाला जर इकडे लोणावळा साईडला असं बेस्ट अफोर्डेबल प्राईसमध्ये
एकदम जवळच आहे एकविरा देवीच्या फक्त याच बाजूला.
पाच दहा मिनिटावरच आहे फक्त, आणि अफोर्डेबल पण आहे, तुम्हाला अफोर्ड होईल असंच आहे हे. तर फॅमिलीसाठी पण खूप बेस्ट आहे, आपण फॅमिली वगैरे सगळे एकाच ठिकाणी एन्जॉय करू शकतो.
दोन तीन रूम बुक केला ना.
हो, आणि इथे तुम्हाला फूड वगैरे सगळं अवेलेबल आहे. आम्हाला welcome drink आता दिलेलं आहे त्यांनी, स्प्राईट वगैरे असं थम्सअप वगैरे. तर चला मग ब्लॉग नक्कीच बघा तुम्ही आणि एंडपर्यंत बघा. आणि ह्याच्या पुढे आम्ही कुठे कुठे जाणार आहे हे तुम्हाला आम्ही सरप्राईज आहे ब्लॉगमध्ये, नक्कीच कंटिन्यू राहा. तर चला तुम्हाला बाबू दाखवतो कुठे आहे.
बाबू कुठे माहिती तुम्हाला?
आणि तुम्हाला जर बुकिंग करायचं असेल तर मी खाली कॉन्टॅक्ट नंबर देते, स्वप्ना नाव आहे त्यांचं, सृष्टी नाव आहे सॉरी. तर ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करतीलच आणि तुम्ही इथे बुक करू शकतात. तर नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकतात तुम्ही. चलो,
आणि इथे बघा बाबू इथे बसलाय लाईट लावून आतमध्ये, बाबू आणि दादा. आणि इथे आहे आमची वहिनी. टन टन. किधर गया रे?
इधर छुपा है हम लोग, इधर है, हम खेल रहे हैं अभी.
आ.
तू काय भाव करायला तुझा होता काय?
नाही, इथून बघतो तुम्हाला,
कुठनं?
इथून आवाज येतो तुम्हाला. ती एक बाहेर आहे ना.
हा रे दिसतोय ना, आईला दिसतो.
मग
वा, पाय भाजतात बाबू, चला नंतर जायचं आपल्याला. ए हे बघ, एवढे पाय भाजतात तरी उभा आहे.
बुटा आहे त्याचे. चला आता सामान काढूया पहिले.
चला प्रोग्राम चालू करू.
चला बाय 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 बाय.
गाईस सगळं पहिल्यांदा गेला बाबू पाण्यामध्ये. बाबूचा फर्स्ट व्हिडिओ असेल ही जी स्विमिंग पूलमध्ये मजा करतोय.
उडी मारतो डायरेक्ट.
डुबलं पाण्यात. हँडल कर, पकड. ए बाबू काय करतोय तू बच्चू?
कम्मू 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 कम्मू
मजा आली रे तुला? मम्मा आहे, टेन्शन नाही. मम्मा म्हणजे पोराचे बॉडीगार्ड असते.
कम्मू कम्मू कम्मू. आधी उतरत नव्हता पण डेअरिंग केले, डायरेक्ट उतरलाय पाण्यात. त्याला थंड लागत होतं. पाण्यात ठेवून देतो पप्पा. शारू रडतो बा, डॅडू रडतोय. बाबू पप्पी दे.
घे
एक दिसून एक दिसून
पप्पी घे. नका ना, तो घाबरतो ना, कशाला हे करता तुम्ही? घे घ्या घ्या, मला घाबरवतात. घे.
जास्त पुढे पाय नको टाकू, खाली खड्डा आहे का? जास्त खड्डा आहे पुढे.
गंधार नदी पार करू शकते.
नाही ना,
खरंच का तू गंधारी गंधारी नाही तर
लाईट नाही वाटतं, बंदच काय चालू जाईल मग.
गंधारी नदी पार केली का तुली?
हाय गाईज, आता आम्ही आलो आम्ही छोट्या स्विमिंग पूलमध्ये.
लगेच पडली ना मध्ये,
ये परत या
बाबू माझ्या डोक्याने एवढं आहे,
अर्ध्यामध्येच मी खपलेली.
या
आमचं एवढं पूल.
ये ना.
आम्हाला मागे दगड लागतो ना पाय मार.
दगड
दगडी किती आहे, दगडी किती आहे बघ ना.
कुठला दगड लागतो?
कसं शिकवलंय आम्हाला वायरलेस स्पोर्ट्सला.
मागे दगड लागली पाहिजे असा.
बॉल बांध तिच्या पाठी.
मी जिकडे थांबेल ना मागे दगड लागतो.
अजून काय आहे का?
इथून येते ना आता बघा ना,
बघ सोना बिना भेटेल बांगट्या बिंगट्या खाली.
इथे इथे किती खोल आहे इथे?
ती उभी राहिलीये.
तू बुडशील घेते ना ना इथे इथे हा बघ काय गुडघे एवढा.
टाचेवर उभी आहे मी. तिथे काय गुडघे एवढं असेल. इथे मी उभी इथे आता उभी आहे बघ, मान बोलते
हा हा इथे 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 उभी राहा.
चार पुढे म्हणजे तू पाच फूटचे ना?
तेवढंच आहे ना इथे पण.
नाही नाही ते जास्त इथे कोमल जवळ आहे.
नाही, सेम आहे
सेम आहे.
खाली असतं रे, असं असतो.
अक्का, सेम आहे.
नाही सेम आहे.
नाही अक्का सेम आहे, तेवढीच होती मी.
बघ बाप ग काय बघ, मान बुडून बघ खाली बघ. खरंच बुडेल.
जाताच येत ना मला खाली जास्त, पण जाऊ शकते. आम्ही खेळायचो वायरलेस स्पोर्ट्सला.
जनरेटर चालू करतो आता. काला परत नाही ना
जा नीट जा.
पाय बघ ना,
शिकली शिकली. ई. आता दादा डुबली का?
पाय थांबवले, डुबलेली मी खाली डायरेक्ट.
एवढा आहे रे सत्य एवढा
हा, मग तुझी हाईट तिच्या हाईट मध्ये फरक आहे ना.
काय नाही,
हो ना, मी टाचेवर उभी आहे तरी.
मी ना तशी पावत असते,
तो बिना हाताची पोहता आली.
काय
मछली जलपरा.
मग
मी ना तशी पावत
जलपरा आहे.
आवाज पण ना बाजूला येऊन गेला समोर आणि माझ्याकडे घोंगट.
तुझा तुझा इसके
रेसिंग लावा रेसिंग.
नको, मला दम लागलाय.
तर गाईज बाबूला ना काल ना पाण्यात ना थोडासा सटकलेला पडलेला, तर भीती वाटत होती. आता उतरलंय, आता बघा ते मजा आली. ए, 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 सर बघाशी काय घाबरलेली. ए ढिकचिक ढिकचिक ढिकचिक. आम्ही कारला पाण्यामध्ये चालवतोय. काय आहे बाबू, काय आहे हे, काय आहे?
कार
आणि पोराची टोपी बाबा पप्पांनी घातली.
कारमध्ये काय गाईस, हा पूर्ण सूट येतो, सिमेंट सूट. ह्याची टोपी आमचा पोरगा ठेवत नाही, म्हणजे कोणता पोरगा ठेवत असेल त्याला मागवत असेल त्याला समजलं पाहिजे टोपी पण आहे. मग ही टोपी त्याची मी घातली.
Thank you, बरं झालं घातली. करू डान्स करा, धक्काच्या करा धक्काच्या करा धक्काच्या करा धक्काच्या करा धक्काच्या करा धक्काच्या करा धक्काच्या. ए, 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 ए.
गाईस, तर आता ना एस के रॅकेट रॅकेट खेळणार म्हणजे बॅडमिंटन खेळणार. डिंग डिंग डिंग. आणि हे बघा कसे गोल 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 पळतात ते. हा बघा बाबू
पकडा पकडी खेळतात ते. एकच चान्स आहे तुम्हाला, पाण्यातनं पार करून यावं लागेल.
कुठं
दोघांना
पकडू शकतो, असं काही नाही. पकडू शकतो, पकडू शकतो.
नाही
हा ना,
मग पकडलं
पकडू शकत. चल
हा ठेवा बाबूला, बघू दाखवा पकडून चला.
हा ठीक आहे,
हा बाबूला ठेवा आमच्या, आता पडापडी करत असेल.
तो बाबू
हा बघू रे पकडतो का काका आपला.
कसे पकडेल.
दे.
पकडलं पाचशे द्यायचा का?
हा चला.
किती पडणार आहे ती? पडणार थकल ती.
<laughs>
<laughs>
गेले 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 माव गेली गेली गेली.
लगेच एकाच राऊंड वर पकडला.
काय घाबरलं त्याचं काय मग
कसा आवड झाला? कसा आवड झाला?
उडी मार.
जाईल की तो फायदा.
तो बघेल. मला तिकडे चक्कर येते पळायला बघ, तिकडे पळ पळायला तर इथे नाही.
कसा चक्कर आहे? डॉक्य डॉक्युलेटी पलाचा
दुपारी जसंच झालं मला, मी इथून गेली ना मला चक्कर आली.
हे नको पूजा तो.
ए पूर्ण नाही जायचं.
तो काय.